नमस्कार.
नमस्कार.
महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक परंपरेमध्ये तमाशाला खूप महत्त्व आहे आणि तमाशा ही खरी कला समाजातल्या सर्वसामान्य लोकांना खूप खऱ्या अर्थानं आनंद देणारी आहे. आणि अशा या लोकनाट्य तमाशामध्ये विद्या नावाची एक व्यक्तिरेखा माझ्यासमोर आहे. मी त्यांना खूप काही दिवसापासून नुसतं ऐकून होतो, पण आज विद्याताईंना भेटण्यासाठी मी इथे आलो आहे. निलेश आहिरे यांच्या त्या पत्नी आहेत आणि विद्या जावळे हे त्यांचं माहेरकडचं नाव आहे आणि त्या उमरजच्या आहेत.
माहेराकडचं ना.
तर विद्याताई, मला सांगा, आज तुम्ही इथं पलूसमध्ये आलेला आहात, कसं वाटतंय की तुम्ही कसं वाटतंय म्हणजे पलूस हे तुमच्या नौकं गाव आहे, नवं आहे.
हा हा.
तुमचा हा जो सगळा आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे तो कसा झाला सांगा.
आतापर्यंतचा प्रवास खूप लहानपणापासून या क्षेत्रामध्ये आहे. आत्यासोबत शिकायला होते, त्याच्यानंतर भरपूर तमाशामध्ये काम केले.
हां, कोण आत्या तुमच्या?
आत्या आमच्या आंबू आंबू मोरे, कमल मोरे ह्या आत्या आहेत माझ्या, त्यांच्याबरोबर मी शिकायला होते.
हां हां, बर, हां, हो
खूप छोटे छोटे तमाशा होते एका टेम्पोचे, त्या तमाशामध्ये शिकली.
हो
त्याच्यानंतर अजून भरपूर तमाशामध्ये काम केलं. त्यानंतर आम्ही स्वतः ह्यांच्या तमाशात आल्यानंतर स्वतःची पार्टी काढली आम्ही.
हो. तुम्ही खरोखर तुम्ही उमेदीच आहे. तुम्ही काय काय पार्टीत काम करता?
मी विलनचं काम करते, भाषण काम करते, कॉमेडी करते, लावणी नाचते, गात नाही.
हो हो, गाता? बर बर. मग तुम्ही आजोळी तुमचा तमाशा होता, बरोबर आहे?
हा, आमच्या आंजा पंजापासूनच ही म्हणजे व्यवसाय.
आजोळी होता. हां, तुमचा किती वर्षापासून तिथं तुम्ही काम करताय?
मी वयाच्या 15व्या वर्षापासून यातच आहे.
बरं, कुणाच्या पार्टीत? वडिलांच्या?
आमच्या इकडे अक्काताई कराडकर,
आकाताईंच्या करारकरांच्यात काम करत होता तुम्ही?
हा त्यांच्यात काम केलं. बाईना शारदा सातारकर, माया उमरजकर आत्या आहे माझी, त्यांच्यातही काम केलंय.
बर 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 बरं. आता या आहिरेकरांची पार्टीत तुम्ही काम करताय, निलेश रावांच्या बरोबर तुम्ही किती वर्षापासून आहे?
आता 15 वर्ष झाले.
बर, या पार्टीत काय काय चालतं सांगा.
खूप काही चालतं आणि खूप काही म्हणजे सगळे प्रेक्षकांचे आम्ही मनोरंजन करतो. कोण कसं कोण कसं भेटतं आम्हाला, त्यांचंही आम्ही मनोरंजन करतो आणि खूप चांगल्या पद्धतीनं आम्ही सगळ्यांचं म्हणजे मन जिंकायचा प्रयत्न करतो.
हां, हो. बरं, तमाशा तुमच्या वाडवडिलांचा होता तो थोडासा पारंपरिक जुना बाज होता.
हा, जुना जुना.
आता सगळा ऑर्केस्ट्रा वजा आणि नव्या अर्थानं तमाशा आता बदललेला आहे.
आता ह्यो सगळा बदलला. पहिला तमाशा म्हणजे ढुलकी, पेटी, तुंतुन, टाळ, हे आता तसलं काही नाही.
हो, मग आता इथं ते दिसत नाही तुम्हाला.
हे आता तसलं काही नाही. आता सगळे रिदम.
आकाताई ज्या गात होत्या त्या गाता का काय तुम्ही?
हा नाही, त्यात मला सिंगर मधलं काहीच येत नाही.
आकाताई? हां, बर बर बर.
फक्त भाषण वगैरे नाही का, वगनाट्यात काम आणि कॉमेडी करते, लावणी, एवढं सगळं करते.
हो, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, चांगली आहे. निलेशराव, तुमच्या त्या पत्नी आहेत आणि तुम्ही आता या पार्टीचे खऱ्या अर्थानं मालक आहात आणि तुमचा प्रवास कसा सुरू झालाय मला सांगा.
नमस्कार.
तुमच्या घराण्यात ती परंपरा कधीपासूनची आहे?
माझी चौथी पिढी तमाशामध्ये काम करते.
हो
माझे पणजोबा पहिले बैलगाडीने तमाशा करायचे, पुन्हा आजोबा, आजोबांनी साहेबराव नांदोळकर, लता सुरेखा पुणेकर, पिंपरीकर, विरळीकर, अशा वाडवडिलांनी त्यांच्या तमाशामध्ये काम केले.
हो, हां, हां. हो.
नंतर आजोबांनी तमाशा काढला तुकाराम आहिरेकर या आडनावाने.
हो.
आजोबांनी तमाशा काढला, पण तो जास्त काळ टिकला नाही, घरगुती अडचणीमुळे तो बंद पडला. मग 3-4 वर्षाच्या गॅपनंतर आज आम्ही 17 ते 18 वर्ष झाले प्रकाश आहिरेकर, निलेश कुमार आहिरेकर या नावाने वडिलांनी आम्ही कार्यक्रमाचं ओपनिंग केलं आणि त्याला प्रतिसाद चांगला भेटला आणि तो कार्यक्रम मेहनत करणे एवढंच आमच्या डोक्यात आहे भाऊभावाच्या.
हां. हां. हो. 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 हां.
आज किशोर आहिरेकर आमचे बंधू आहेत, मोठे बंधू. मी निलेश आहिरेकर, ओंकार आहिरेकर 3 नंबर बंधू.
हो.
आम्ही असं तिघंजण त्या पार्टीसाठी झटतोय. आता सुरुवातीला आम्ही नुसतं स्टेज स्वतःचं घेतलं होतं भाड्यानं. आज स्टेज, लाईट, 5 गाड्या, साऊंड सिस्टीम, लाईट सगळं स्वतः झालं. प्रामाणिकपणे जर केलं तर हे सगळं व्यवस्थित होते.
निलेशराव, खूप तुमच्या बोलण्याहून आत्मविश्वास मला जाणवतोय आणि तमाशातल्या वाडवडिलांची परंपरा खूप तुम्ही चांगल्या पद्धतीनं चालवताय.
हां हां
वडिलांच्या किंवा भावाला एकत्रित करून तुम्ही अगदी छोटामध्ये अगदी भाड्यानं घेऊन आणि आता स्वतःचं सगळं केलेलं आहे. याचा अर्थ तुम्ही तमाशा कलेकडं पार्टी चांगली चालवताय असं दिसतंय, खरं आहे?
आम्ही 2000, तुम्हाला सांगतो, 2009ला सुरुवातीला पहिला कार्यक्रम धरला भोरपशी बालवडला.
हां.
ज्यावेळेस निलेश कुमार आहिरेकर, प्रकाश आहिरेकर या नावानं ओपनिंग केलं, त्यावेळेस बापूराव पिंपरीकर बारामतीचे, त्यांचं त्या काळात आम्ही 2,500 स्टेज भाड्यानं आणलं होतं.
हां. हां. हो.
हां, पहिला कार्यक्रम. मग तिथून पुढं आम्ही स्टेज हळूहळू तयार केलं, लाईट, साऊंड, बिगारी, असं कष्ट करत करत आत्तापर्यंत आम्ही 17 वर्षाच्या कालखंडात आम्ही सगळं स्वतःच उभं केलं.
मग खूप खूप जिद्दीनं म्हणजे तुम्ही हे करताय, म्हणजे नियोजनबद्ध तमाशा करताय.
विशेष म्हणजे आमच्या तिघा भावात वाडवडिलापासून व्यसन हा विषयच माहीत नाही आम्हाला.
हो.
व्यसन कशाला म्हणतात हेच माहीत नाही, शब्द ऐकू नये.
खूप सुंदर. मी विचारणार होतो तुम्हाला व्यसनाच्या बाबतीत, तर तुम्हीच सांगितलं तुम्ही तिघे भाऊ प्रकाश आहिरे यांचे चिर व्यसन नाही तुम्हाला, ही खूप हा
हां हां. मी नॉनव्हेज खातो, पण माझा मोठा भाऊ माळकरी, आई वडील माळकरी, माझा लहान भाऊसुद्धा माळकरी. तो आता सांप्रदायिक गोष्टी जातोय अकलूजला कीर्तन शिकायसाठी. आता सुट्टी लागली म्हणून तो मला इकडे मदत करायला आलेला आहे, ओंकार आहिरेकर.
खूप सुंदर. म्हणजे आहाराचं काही विशेष नाही आहे, पण व्यसन करणं ही खूप धंद्यासाठी पण धोकादायक आहे आणि शरीरासाठी सुद्धा खूप धोकादायक आहे. म्हणजे प्रपंच उद्ध्वस्त व्हायला व्यसन, दारूचं व्यसन खूप कारणीभूत ठरतं.
नाही नाही नाही, आमचं म्हणणं असं आहे, म्हणजे माझं बोलण्याचं तात्पर्य असं ऐकून घ्या की तमाशात गेल्यानंतर लोक म्हणतात की वाईट नाद, असं काय नाही, ही चुकीचा गैरसमज आहे.
हां. हो.
तमाशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन तुमचा वेगळा असेल लोकांचा, पण तमाशा हा खरंच चांगला आहे. फक्त आपल्या आपल्या ह्याच्या वाजता आपण कसं वागतो कसं नाही, कितपत घेतो कितपत काय घेतो.
हो.
आता आमच्या बरोबर सतत काही लोक पिणारे खाणारे असतात, पण आम्ही त्या लाईनला जात नाही, कारण आम्ही आमच्या कामात व्यस्त असतो.
हो. हो. प्रकाश आहिरेकर यांचा 16 वर्षापासूनचा हा तमाशा पार्टी आहे आणि विशेषतः निलेश हा चिरंजीव त्यांचा माझ्यासमोर बसला आहे.
हां.
त्यांच्या मोठ्या भावाचाही मी थोडासा संवाद साधला.
माझे
हां.
बंधू शिक्षक आहे.
हो.
हां, त्यांचं सगळं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. माझं सुद्धा BBA झालेले.
म्हणजे तुम्ही नियोजनबद्ध तमाशा करताय, तमाशाकडे चांगल्या नजरेनं पाहताय, ही एक खूप जमेची बाजू मला वाटते.
हां हां. आणि
तर विद्याताई, मी तुम्हाला थोडं तुमच्याकडे मुद्दाम येतोय.
तुमचा 16, 15, 10, 20 वर्षापासूनचा तुमचा संसार चाललाय, नाहीतर तमाशामध्ये काय चालतंय आम्हाला माहिती आहे.
संस्था. बरोबर.
तुम्ही एकनिष्ठपणे दोघांशी राहताय, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप सुंदर आहे आमचं जीवन, छान आहे. एकमेकाशी आम्ही चांगले राहतो आणि म्हणजे मलाही साथ चांगली दिलेली आहे त्यांनी आणि मलाही खूप म्हणजे खूप काही शिकवलं आणि ह्याच्यामध्ये खूप काही शिकण्यासारखंही घेतलं आणि मला माझ्या पायावरती उभंही केलं.
हा हा. तुम्ही तमाशाकडं जरी करत असला पोटासाठी तरी सुद्धा एक पती पत्नी म्हणून खूप चांगलं राहताय आणि शेवटपर्यंत तुम्ही तुमचं आयुष्य नेणार आहे आणि आपली स्वतःची प्रगती करणार आहे, मुलांना शिकवणार आहे, या बाबतीत काय वाटतंय?
भरपूर शिकवायचं, पण ह्याच्यानंतर आमची मुलं करताल का नाही माहित नाही.
राहू दे नाही केलं तर, पण तुम्ही मुलांना चांगलं शिकवणं.
खूप शिकवणार मुलांना आमच्या आणि मुलांना म्हणजे ह्या ह्या क्षेत्रातून पण बाहेर काढून आम्ही आमच्या मुलांना खूप काही शिकवणार आहे आम्ही, पण तमाशा हे क्षेत्र आम्ही मुलांना शिकवणार नाहीये.
हा, आवाज कमी करायला. हो,
आमचं स्वप्न आहे मुलांना खूप मोठं शिकवायचं आहे, नोकरी वगैरे केली पाहिजे मुलांनी नाही का, असं आमचं स्वप्न आहे.
कोल्हाटी कुटुंबाचं सगळं जीवन मला माहीत आहे आणि तिथं शिक्षणाला खूप फाटा दिलेला होता, पण अलीकडे काळ बदलला आहे.
खूप खूप खूप. माझं तर शिक्षण काहीच नाहीये, फक्त चौथी शिक्षण आहे.
मग आता तुम्ही कलेत काम करताय, मुलांना शिकवणार आहे, निलेशरावना चांगलं साथ देणार आहे, निलेश आणि तुम्ही दोघं खूप चांगल्या पद्धतीनं संसार करणार आहे, या बाबतीत तुम्हाला नक्की खात्री आहे?
100%.
हा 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 हा, खूप सुंदर. आणि तमाशामध्ये सध्या काय काय सादरीकरण करता निलेशराव?
तमाशा तीन भागामध्ये मोडला जातो माझ्या माहितीप्रमाणे, म्हणजे आत्ताच्या माझ्या जर अभ्यासानुसार आता चालू काळातला.
हा. हो
पूर्वी सवाल जवाब चालायचे, कथाकथन चालायचे, सगळे चालायचे, पण आता माझ्या आजच्या युगाचा मी अनुभव सांगतो माझा.
हो हो.
आता गणगवळण, रंगबाजी, त्यामध्ये हिंदी मराठी गीतं, कॉमेडी असते, तीन वगनाट्य.
हां हां.
पण आजकालचे प्रेक्षक वर्गाला गणगवळण नकोच, उरका, गाणी लावा, गाणी लावा, कॉमेडी नकोच, गाणी लावा, गाणी लावा. वगनाट्याचा विषय लांबच राहतो.
मग तुम्ही काय मागणी केली तर पारंपरिक म्हणता?
100%.
हां.
माझे आईवडील पारंपरिक पूर्ण बाज जपून आहेत ते.
हो.
त्यांनी नांदोळकर लोकनाट्य तमाशा मंडळ, सूर्यकांत चंद्रकांत विरळीकर, पिंपरीकर, लता सुरेखा पुणेकर अशा तमाशातनं त्यांनी अनुभव घेतलेला आहे.
मग हजेरीच्या वेळेला दुपारी तिकडे मागणी केली तर म्हणता का?
हजेरीच्या वेळेस मी ना गावास आम्ही ऐकत नाही, शक्यतो आम्ही पूर्णपणे पारंपरिक बाज दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हां.
पूर्णपणे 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 पूर्णपणे.
दिवसाचा दीपा दीप. बर बर बर.
कारण
खूप सुंदर. निलेशराव, या तमाशाकडे समाजाचा प्रेक्षकांचा काय अनुभव येतो?
प्रेक्षकांचा काही लोक भेटतात चांगले, काही लोक भेटत नाहीत. शेवटी आम्ही एवढं काही लोकांचं मनावर घेत नाही.
हो
आपला कार्यक्रम कसा चालू होईल आणि तमाशा कलाक्षेत्र एवढं विस्तार मोठं झाला आहे, यात कॉम्पिटिशन भरपूर निघाले, लय भरपूर कॉम्पिटिशन निघाले.
हो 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 हो.
त्यामुळं आम्ही आमचं कसं व्यवस्थित होईल याच्याकडे लक्ष देतो, आम्ही दुसऱ्याचं काही बघत नाही शक्यतो.
खूप तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि खूप सुंदरपणे तुम्ही तुमचा पार्टी चालवलेली आहे, आम्ही ऐकून होतो. आणि आज तुमच्या संवाद साधल्याबद्दल तुम्ही आणि विद्याताई खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी तमाशा पार्टी चालवताय आणि इथून पुढे चालवावं अशी आमची शुभेच्छा आहे. परत एकदा तुमच्याशी कधी योगायोगानं भेट झाली तर निश्चित आपण चांगल्या पद्धतीनं संवाद साधू.
100%.
धन्यवाद.
धन्यवाद.